नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे जात आहे H4 मध्यम स्टेपल, जास्तीत दर 7580 रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जात आहे LRA मध्यम स्टेपल, जास्तीत दर 7105 रुपये क्विंटल. उमरखेड या ठिकाणी आवक आलेली आहे 798 क्विंटल, जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 6980 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7145 रुपये क्विंटल. काटोल येथे जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल. सिंधी सेलू येथे जात आहे लांब स्टेपल, जास्तीत दर 7165 रुपये क्विंटल. बारामती येथे जास्तीत दर 5800 रुपये क्विंटल. हिंगणघाट येथे मध्यम स्टेपल जास्तीत दर 7285 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी येथे जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल.